आम्ही माननीय आदित्य ठाकरे यांच्या सोबत केजरीवाल यांची भेट घेतली दिल्लीत आदित्य ठाकरे जी होते सर्व खासदार होते आमचे आणि एक कर्टसी विजिट झाला म्हणतो जिंकल्यावर सगळेच जातात पण एक लढाऊ नेता पराभूत झालेला आहे त्याला भेटून आपल्या संवेदना आपल्या भावना व्यक्त करणं हे आमचं कर्तव्य होत त्याच्या आदित्य ठाकरे यांच्या सोबत आम्ही तिथे गेलो के केजरीवाल अत्यंत दुःखी दिसले आणि त्यांचं असं म्हणणं पडलं की जे काय आमचं म्हणणं त्यांचं असं म्हणणं पडलं की काँग्रेस मला हरवण्यासाठी मैदानामध्ये होती त्यांना बीजेपीला हरवण्यासाठी मैदानात उतरायला पाहिजे होत पण त्यांचं लक्ष होतं केजरीवालचा पराभव करण हे त्यांची त्यांचं म्हणणं चर्चेमध्ये आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही काँग्रेस बरोबर आघाडी करून निवडणुका लढला असता हरियाणा आणि दिल्ली तर नक्की वेगळा निकाल लागला असता याच्यावर केजरीवाल यांचं असं म्हणणं आहे की आम्ही प्रयत्न केले पण आम्हाला यश आलं नाही राहुल गांधीची इच्छा होती की आप आणि काँग्रेसमध्ये अलायन्स व्हावं तरी ते आमच्या चर्चा पुढ्या पुढे सरकू शकल्या नाही आणि त्याचा परिणाम हा स्वतंत्र लढण्यात झाला हे केजरीवाल यांचं मत महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही आता तो काय निघून गेलेला आहे निकाल लागलेला आहे महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही या गोष्टी सहन केलेल्या आहेत एकनाथ शिंदे यांनी तोंड तर ठाकरेंना देश सोडून जावं असं काय तोंड नाहीत का मित्रांना काही तोंड नाही का तोंड सगळ्यांना आहेत कसं असत की जो बाडगा असतो तो जोरात भाग देतो आता ह्या विषयावरती फार चर्चा न केलेली बरी त्यांचा शत्रू कोण आहे हे त्यांनी ठरवायला पाहिजे ज्या उद्धव ठाकरे यांनी किंवा माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना आयुष्यभर सत्तेची पदं दिली वैभव दिलं सगळ्यांनाच आम्हाला त्यांच्याविषयी अशा प्रकारची वक्तव्य करणं हे नैतिकतेला धरून नाही आणि माणुसकीला धरून नाही आज तुम्ही सत्तेवर आहात उद्या सत्तेवर नसा हे लक्षात घ्या आणि मग अशा प्रकारची विधानं करा कधी काळी आपण सहकारी होतो उद्धव ठाकरे साहेब तुमचे नेते होते आपण त्यांच्या बरोबर तासन तास बसून चर्चा केलेल्या आहेत आमदार किंवा मंत्रीपद मिळवलेले आहेत विधानसभेत पराभूत झाल्यावर याच उद्धव साहेबांनी रामदास कदम यांना दोन वेळा विधान परिषदेवर पाठवलं होतं ही कृतज्ञता जर माणसात नसेल राजकारणात नसेल तर माणूस की शून्य कोकणात तर डॅमेज करायला सुरुवात केलेली आहे कट्टर शिवसैनिकांना भास्कर जाधव त्यांच्या बंधू देखील शिंदे कोण भास्कर जाधवांचं काय झालं भास्कर जाधवांनंतर म्हणजे काय भास्कर जाधव उपस्थित होते ऑनलाईन उपस्थित होते बघा भास्कर जाधव भास्कर जाधव यांच्याशी माझी चर्चा झाली तुम्ही ज्या बातम्या पसरवता किंवा देता त्या पूर्णपणे चुकीच्या असतात कोकणामध्ये भास्कर जाधव हे पक्षाचे नेते आहेत आणि प्रमुख नेते आहेत त्यांच्या कुटुंबात लग्न आहे बाळ माने हे त्यांचे नातेवाईक आहेत त्यांची माझी सविस्तर चर्चा झाली त्यांना निरोप थोडा उशिरा गेला कारण अचानक मिटिंग ठरल्यामुळे आणि माझी चर्चा झाली मी त्यांना सुचवलं की ठीक आहे ऑनलाईन मधून तुम्ही म्हणजे आपण चर्चा करा पण काय झालंय मातोश्री परिसरामध्ये जामर वगैरे असल्यामुळे तिथे वायफायचा थोडा प्रॉब्लेम आहे आणि ऑनलाईन होऊ शकलं नाही त्यांच्याशी चर्चा आणि त्यांना यायचं होतं ते म्हटले मी आता निघालो तर मला यायला आठ वाजतील त्यांच्या कुटुंबात लग्न असल्यामुळे आणि जवळच्या नातेवाईकात लग्न असल्यामुळे ते गोवागरला थांबलेले आहेत भास्कर जाधव हे हो, ज्येष्ठ नेते आहेत ते ज्येष्ठ नेते आहेत ने आणि त्यांनी मांडलेल्या अनेक भूमिकांवरती आम्ही पक्षात चर्चाही करतो आमच्या पक्षात लोकशाही आहे एवढी उगाच तुम्ही ते आले नाहीत हे आले नाहीत ते रुसले हे फुगले ते काय एकनाथ शिंदे आहेत का रुसून फुगून गावून गावी जाऊन बसायला आमच्या सगळ्यांशी एकमेकांशी संवाद आहे व्यवस्थित आहे काल सर्व नेते उपस्थित होते सर्व राजापुर आज नाही आम्ही बरेच नेते एकत्र जात आहोत शिवसेनेचे काही प्रमुख नेते एकत्र कोकणात जायच्या विचारामध्ये आम्ही आहोत ऑपरेशन टायगर सुरू केलेले कुठेतरी हे रोखण्यासाठी उद्धव ठाकरे देखील सत्ता उतरणार आहेत का उद्धव ठाकरे साहेब का ऍक्शन मध्ये नव्हते का कसल ऑपरेशन टायगर आज सत्ता आहे म्हणून ऑपरेशन हो उद्या सत्ता नसेल तेव्हा यांचं आखं दुकान खाली होईल रिकाम होईल मी मागे म्हणालो एक दोन तास आमच्या हातामध्ये ईडी आणि सीबीआय द्या अमित शाह सुद्धा आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतो दोन तास ईडी आमच्या हातात द्या अमित शहा मातोश्रीवरती येऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याशिवाय राहणार नाही आम्हाला काय तुम्ही सांगता हो। महाराष्ट्रामध्ये द्या ना बावनकुळ्यांपासून सगळे तुम्हाला दिसतील कलागरच्या दारामध्ये सत्तेची मस्ती आम्हाला दाखवू नका सत्ता आम्ही सुद्धा भोगलेली आहे आम्ही सुद्धा सत्तेवर होतो पण इतक्या विकृत पद्धतीनं सुटबुद्धीनं आम्ही कधी सत्ता राबवली नाही विनायक राऊत हे कोकणातले नेते आहेत त्यांच्याकडे जास्त माहिती आहे आणि ते बरोबर असते चला सर, दिल्णी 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 आता ही तुम्ही अत्यंत महत्वाचा प्रश्न विचारला प्लॅटफॉर्म क्रमांक चौदावर जी अव्यवस्था कुंभच्या निमित्तानं सरकारनं दाखवलेली आहे त्याचे बळी आज दिल्लीच्या रेल्वे स्टेशनवर झाले सरकारी आकडा तीस आहे माझी माहिती आहे किमान एकशे वीस ते एकशे पन्नास लोक तिथे चेंगुरा मध्ये तुडवून मरण पावलेले आहेत हा माझा आकडा आहे सरकार आकडा लपवत आहे महाकुंभला जाण्यासाठी ज्या पद्धतीनं निमंत्रण दिलं जात आहे सर भाजपकडून अजून काय भाजपचा सोहळा आहे आणि लोकांना असं भ्रमित केलं जात आहे की तुम्ही फक्त या तुमच्यासाठी गाड्या घोडे जेवण राहण्याची व्यवस्था हा सर्व काही तसं काही नाहीये इतकी अव्यवस्था कोणत्याच कुंभ मध्ये झाली नव्हती आणि काल योगी म्हणजे पन्नास कोटी लोक आले मेले किती सांगा चेंगराचेंगरीत प्रयागराजला किती मरण पावले सात हजाराच्या वर लोक बेपत्ता आहेत हे माहिती आहे का आपल्याला सात हजाराच्या वर कुंभामध्ये लापत्ता बेपत्ता आहेत कुठे गेले सात हजार लोक एक तर ते चेंगराचेंगरीमध्ये मरण पावले व तिकडे अन्य कारणाने मरण पावले आज दिल्लीला चेंगराचेंगरी झाली शंभरच्या वर लोक मरण पावल्याची माझी माहिती आहे सरकार हा आकडा पहिल्या क्षणापासून सांगायला तयार नव्हते पण दिल्लीतल्याच रेल्वेतल्या प्रशासनातल्या अधिकाऱ्याने अचानक आकडा त्यांच्या तोंडून बाहेर पडला आणि आकडा समोर आला तुम्ही महाकुंभत जे काय राजकीय व्यापार चालवलेला आहे मार्केटिंग चालवलेलं आहे आणि लोकांच्या जीवाशी खेळताय तुम्ही तुम्हाला थोडी माणूस नाही दिल्लीच्या प्लॅटफॉर्मवरती प्रचंड गर्दी उसळली आहे हे चार दिवसापासून आपण पाहत आहोत मध्य प्रदेशमधून किंवा उत्तर प्रदेश मधून प्रचंड प्रमाणात लोंडेच्या लोंडे, लोंडे निघालेले आहेत आणि तुमचं त्यांचं नियंत्रण नाही लोक रेल्वेच्या खिडकीच्या काचा फोडून आज घुसण्याचा प्रयत्न करताना तुम्ही पाहिला असेल दरवाजे तोडून लोक आत जातात तेवढी गर्दी अनावर झालेली आहे काय करताय सरकार काय करतात मोदीजी काय करतात राष्ट्रपती पण जाऊन आला ना कुंभला मोठे मोठे उद्योगपती कुंभला जाऊन आले आणि फोटो पाठवत मीडियामध्ये आणि तुम्ही छापताय सगळे आता गरीब लोक जे चिरडून मेलेले आहेत ना ते दाखवा त्यांचा आक्रोश दाखवा लोक ऑफिशियल ऑफिशियल दुष्काळ मतलब है एक सो अठरा लोक मरे गए अगर अठरा ऑफिशियल आहे या आकडा झुटा आहे जिस तरह की भगदड़ की फिल्म में देख रहा था वीडियो देख रहा था और जो हमारे सोर्सेस है वहाँ दिल्ली में वो बता रहे हैं कि सौ से भी ज्यादा लोग वहाँ मारे गए हाँ बोलिए प्रयागराज हो या नेशनल कैपिटल ये जो ऐसे इंसिडेंट हो रहे पूरी तो व्यवस्था का फेलर है ये महाकुंभ एक पवित्र पर्व है ये श्रद्धा का सागर है लोग आएंगे लाखों की संख्या में आएंगे करोड़ों की संख्या में आएंगे लेकिन जिस तरह से ये पूरा कंट्रोल भारतीय जनता पार्टी पार्टी ने अपने के प्रचार के लिए लिया उससे भगदड़ हो रही है ये पार्टी का प्रचार का मुद्दा रहा उनका महाकुंभ पचास करोड़ लोगों को निमंत्रण दिया उनकी व्यवस्था क्या की आपने अब जोर जोर से पचास करोड़ सौ करोड़ व्यवस्था क्या है लोगों को लगता है कि प्रयागराज उतरने के बाद चाहे हवाई अड्डा हो चाहे रेलवे स्टेशन हो चाहे बस स्थानक हो उनको लगता है कि हम वहां जाएंगे तो योगी जी हमारे स्वागत के लिए खड़े होंगे उनकी सरकार खड़े होंगे हमें लेकर नान के लिए जाएंगे 20 20-20 घंटे तक लोगों का रोड अरेस्ट हुआ है रोड अरेस्ट करता हूँ बीस घंटा लोग जगह से हिल नहीं पाते पच्चीस घंटा तक ये रोड अरेस्ट है जिम्मेदार कौन है लोग भूख पानी से तड़प कर मर गए लोग भगदड़ में मर गए हजारों लोग लापता हुए सात हजार से ज्यादा लोग आज भी लापता है उसका कोई आ, कोई तपास नहीं कर पा रहा है तो कहाँ गए ये लोग एक तो भगदड़ में मारे गए एक तो वहां और कोई कारण से मर गए उनको कौन ढूंढेगा आप भगदड़ में वहां जो उसमें बोलते तीस लोग मारे गए दो हजार से ज्यादा लोग मारे गए आंकड़ा छुपा रहे हैं आज भी दिल्ली स्टेशन पर प्लेटफॉर्म पर जो तो भगदड़ हुए कितना आंकड़ा लोग है तो सौ से ज्यादा गया गया तो की जा रही है पंजाब में क्यों किया जा रहा है पंजाब को बदनाम करने की कोशिश है क्योंकि वहाँ आपकी सरकार क्या सिर्फ पंजाब के ही लोग इलीगल रहते है क्या पूरे अमेरिका में सिर्फ पंजाब के ही लोग हैं जो पूरे फ्लाइट वहां अमृतसर में उतरते और वो बेड़िया डालकर उनको जनता को दिखाते हो इसलिए दिखाते हैं कि पंजाब की सरकार जो बीजेपी की सरकार नहीं है जो आपकी सरकार है आम आदमी पार्टी की सरकार है उनके मुख्यमंत्री भगवत सिंह मान जी और उनकी सरकार को ये बदनाम करने का दिल्ली में दिल्ली में आने दो ना मुंबई में आने दो फ्लाइट चंडीगढ़ में उतरा चंडीगढ़ में आइए दिल्ली में आइए वाराणसी में आइए गुजरात में अहमदाबाद में एयरपोर्ट है गुजरात के लोग भी है ना उसमें ज्यादा तो फिर उनको अमृतसर का टूर क्यों कर रहे हो भारत दर्शन आइए गुजरात में उतर कर दिखाइए हाथ पाव में बेडिया बांधकर कितने लोग आपके उतरते हैं जनता को दिखाइए लेकिन गुजरात में अगर लोग उतरेंगे तो मोदी और शाहजी की इज्जत चली जाएगी उनकी प्रतिष्ठा पर आंच आ जाएगी तो अभी आपने कहा कि आम आदमी पार्टी मैंने, मैंने हम केजरीवाल जी से मिलने गए थे आदित्य ठाकरे जी के साथ जो हमारी बातचीत उनसे हो गई तो ये उनका दुख छिलक रहा था कि कांग्रेस मुझे हराना चाहती थी मोदी जी को नहीं हराना चाहती दिल्ली और हरियाणा में केजरीवाल का कहना है केजरीवाल जी का कहना है हरियाणा और दिल्ली में हम कांग्रेस से अलायंस करना चाहते थे हमने बातचीत शुरू की थी हरियाणा की जो चर्चा थी उस वक्त केजरीवाल जी जेल में थे लेकिन बात आगे नहीं बढ़ी बढ़ने नहीं थी इंडिया अलायंस अब ज्यादा एकजुट होगा सबने सबक ले लिया है

मग ते स्वतःला ते मताधिक का नाही मिळवू शकले काय नाराजी होती मतदारसंघात राजन साळवे पक्षाचे जुने आमचे कार्यकर्ते आमदार उपनेते पक्षानं त्यांना सगळी महत्वाची पद दिली सर्व काही दिलं पण सत्ता जाताच तुम्हाला या ओकाळाव्या फुटतात विषाच्या सगळ्यांना सत्ता असती तर कोणी पडून नसते गेले निवडणूक हारून सुद्धा राहिले असते तर आमच्याकडे सत्ता असती आज दुर्दैवानं सत्ता नाही आणि तुम्ही उंदरासारखे पळून जात महाराष्ट्राची जनता मराठी जनता हा पळपुटेपणा तुमचा विसरणार नाही लक्षात घ्या आम्ही म्हणणं ईव्हीएम